स्नेहसंमेलन कामडी कुळ कोकणा पुस्तक प्रकाशन, शैक्षणिक साहित्य वाटप करून वार्षिक सोळावे स्नेहसंमेलन संपन्न. सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील सालेर मुलेर किल्ल्याच्या परिसरातील बाभुळणे, वाघंबा, आलियाबाद, मुंगसेपाडा, जाखोड, ततानी, गवानेपाडा, गावंदर, धनाळा, गोळवाड, पिंपळनेर येथील कामडी कांबडे परिवार एकत्र येत सटाणा तालुक्यातील गवळण गडाजवळील परशुराम नगर कामडी कोकणा कुटुंबाचं स्नेहसंमेलन परशुराम नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. रविवारी सकाळी कुलदैवत पूजन, वाजत गाजत मिरवणूक काढून उपस्थित असलेल्या समुदाय यांनी निसर्गवासी कामडी यांना श्रद्धांजली वाहून स्नेहसंमेलनास सुरुवात केली. ज्येष्ठ कामडी सनदभाई कामडी, पांडुभाई, रतनभाई व इतर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करून स्वागतीय जल परिषदच्या माध्यमातून इंग्लंडमधील वेल्स ऑन व्हील्सचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गबाले यांच्या हस्ते डॉक्टर लाशा कामडी यांचा सत्कार करून स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. जल परिषदचे राकेश दळवी आणि जवारमधील मनोज कामडी यांचा स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलन प्रसंगी कामडी कुळाचा इतिहास, कुल उत्पत्ती, आजची गरज, उदयाची सोय पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न होऊन पुस्तकातील प्रास्ताविक प्राध्यापक दीपेशभाई कामडी, डॉक्टर लाशा कामडी यांनी केले. यावेळी सधू कामडी यांनी महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली येथून आलेले कामडी परिवारातील व गावातील शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य व स्कूल बॅग मोफत वाटप करून आर्थिक परिस्थिती हलाखीची असलेल्या पाच मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शैक्षणिक खर्चाची जबाबदारी घेतली. याबरोबरच ऋणमुक्त सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा रुपल गुजराती यांनी वॉटर बॉटल देण्याचं आश्वासन दिले. सरपंच मोहन कांबडी यांच्या हस्ते दहावी बारावी उत्तीर्ण होऊन सत्तर टक्केच्या पुढील विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले. पुणाजी कांबडी यांनी कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचे आभार मानून स्नेहसंमेलनाची सांगता केली. यावेळी पांडू कांबडी, रतन कांबडी, सनत कांबडी, लालजी कांबडी, दलू कांबडी, मनोज कांबडी, तुकाराम कांबडी, सदू कांबडी, पुणाजी कांबडी, गंगाराम कांबडी, भिकन कांबडी, सुनीलाल कांबडी, नारायण गभाले, राकेश दळवी, स्थानिक ग्रामस्थ हजारो संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार रोंदळ, तरसाळी.